नमस्कार मंडळी, सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूरमध्ये एक राडा झाला. त्या राड्याची पार्श्वभूमी अशी होती की सतरा मार्चच्या सकाळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी एक मोर्चा आयोजित केला होता. मोर्चा सकाळी काढण्यात आला. मोर्चामध्ये मोर्चाची मुख्य मागणी जी होती ती अशी होती की छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर हटविण्यात यावी, यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. आता प्रॉब्लेम असा झाला की त्या मोर्चामध्ये औरंगजेबाचं प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं, पुतळा जाळण्यात आला. परंतु त्या पुतळ्याला जी चादर लपटलेली होती त्या चादरीवर धार्मिक मजकूर लिहिलेला होता आणि त्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यात असं बोललं जात आहे. Devendra fadnvis यांनी आज अधिवेशनात उत्तर देताना त्यामध्ये ती एक अफवा असल्याचं म्हटलंय की धार्मिक मजकूर असलेली चादर तिथे जाळण्यात आली, ही एक अफवा आहे असं Devendra fadnvis यांचं म्हणणं आहे. आता तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की तिथं ती चादर होती का, त्यावर धार्मिक मजकूर लिहिलेला होता का, तो एक आता इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. परंतु मुद्दा हा उपस्थित राहतो की काय गरज होती औरंगजेबाच्या पुतळ्याचं तिथं दहन करण्याची, त्या मोर्चाची गरज काय होती? औरंगजेबाच्या कबरीचा विषय हा एएसआयचा विषय, ती जी कबर आहे ती भारतीय पुरातत्वविद यांच्याकडे स्वाधीन आहे. अशा हजारो स्मारक, समाधी स्थळं हे भारतीय पुरातत्वविदाच्या अधीन येतात, त्यामुळे त्यांना हटवता येणार नाही असं सध्याची परिस्थिती आहे. औरंगजेबाच्या कबरी आडून काही राजकारणी त्यांचं राजकारण, राजकीय पोळी भाजू इच्छित का, हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. त्यांना महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. आता तो मोर्चा झाला, औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन झालं, त्यामध्ये ते चादर होती नव्हती, त्यावर मजकूर होता नव्हता, तो एक इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. परंतु वातावरण नागपूरमध्ये पूर्णतः चिघळले. नुसतं नागपूरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतातून भारतभर याच्या प्रतिक्रिया उमटू लागल्यात मित्रांनो. याच्यामध्ये पोलीस देखील जखमी झालेत, पोलिसांवर हल्ले झालेत, म्हणजे वातावरण पूर्णतः चिघळले. आग लागली जिकडे तिकडे, क्रेन जाळण्यात आलेत, अनेक सरकारी मालमत्तेचं नुकसान झालंय. अशा प्रकारचा हा राडा झालाय, एक प्रकारची मोठी दंगल झाली असं आपण म्हणू शकतो. महाराष्ट्राला कुठेतरी मणिपूर करण्याचा प्लॅन आहे का, असं उद्धव सेनेचे आमदार आणि नेते आपण ज्यांना म्हणू शकतो आदित्य ठाकरे यांनी सरकारला प्रश्न उपस्थित केलाय. खरं पाहता अशा गोष्टी आता होता कामा नये, महाराष्ट्राला अस्थिर करता कामा नये, कुठल्याही प्रकारच्या कोणाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील असं कृत्य कोणाच्या हातून होता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जो मोर्चा काढला होता तो गरजेचा होता का? औरंगजेबाची जी छत्रपती संभाजीनगरमध्ये कबर आहे तो एक आता लिगल विषय, तो काढायचा न काढायचा केंद्राचा आता तो प्रश्न आहे, भारतीय पुरातत्वविदाचा तो प्रश्न आहे. त्यामुळे सामान्य नागरिक याच्यात भरडले चाललेत. याबद्दल आपलं मत काय, नागपूरच्या राड्याविषयी आपलं मत काय ते देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद.